Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. वळसंगचा पाण्याचा प्रॉब्लेम सुटला. ह्याबाबत खंडू शिंदे, यासीन कटरे, आप्पू कुरेशी, अनिल बर्वे, कलैया स्वामी, दिनकर नारायणकर, साहेल कटरे, पाणी पुरवठा करणारे जिलानी बाबडे व इतर सदस्य सर्वांनी मिळून सरपंच दुगदी काका यांच्याबरोबर चर्चा करून पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा ग्वाही दिला.
असल्यामुळे पा विहिरीचं पाणी कमी झालं म्हणून सांगत होतं. त्यासाठी आम्ही ते आमच्या ह्याच्या सय्यद विहिरीचे पाणी पाईपलाईन करून घे घेणार आहे, घेतलेलं आहे, तर सध्या चालू आहे. गुंडगा विहिरीचं पाणी दोन्ही मिळून भरपूर पाणी आहे आता. आता यापुढे दोन तीन दोन तीन दिवस आहे किंवा चार दिवस आड आहे पाणी सोडणार सोडतो म्हणून सोडतो म्हणून आम्ही हमी देतो.
येतो गावासाठी पाणी.
आणि तसंच दिले दिलेलं सक्त ताकीद दिलं मी. आता पुढे गावाला पाणी कमी देणार कमी पडू देणार नाही म्हणून असं मी ग्वाही देतो.
आज वळसंगावचे सरपंच दुधगी काका यांच्याकडे आम्ही आलतो. बाबा, आज चौडेश्वरी मंदिरचे यात्रा आहे, त्याच्या निमित्त गावासाठी आपण एक दोन दिवसाआड पाणी सोडा म्हणून काका होकार दिले तर बाबा याशीनबाई करू म्हणून आपण ते काय असेल आपल्या गावच्या मोठ्या यात्रा असते, तीस चाळीस गावचे लोक आहेत आपल्या गावामध्ये, याच्यासाठी आज काका आमचे मागण्या मान्य केल्या आहेत. याच्यासाठी मी काकाचे धन्यवाद मानतो. बाबा, तुम्ही आमचे मागण्याला मान्य दिलं म्हणून एवढं बोलून माझ्या संपवतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.